नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू झालेला आहे. या पंधरवाड्यामध्ये आपण पितरांची वेगवेगळ्या प्रकारची सेवा करतो. पितृदोष दूर होण्यासाठी आपण सेवा करत असतो. पितरांना शांत करण्यासाठी आपण नैवेद्य दाखवत असतो. कावळ्याला आपण नैवेद्य अर्पण करत असतो. तर हा नैवेद्य आपण कावळ्यालाच का अर्पण करावा? हा कावळा कोण? यामागची पौराणिक कथा आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रस्त्यावरचा उकिरडा फुंकणारा, काळ्या रंगाचा विचित्र कर्ण कर्कश ओरडणारा कावळा, त्याला श्राद्ध कार्याला पिंडाला शिवण्याचा अधिकार कुणी दिला? त्यांनी पिंडाला शिवले की ते पितरांना कसे पोहोचते? याबाबतची अनेक कुचेष्टा आणि सनातन वैदिक धर्माला नावे ठेवली जातात. याचे उत्तर आपण बघूयात. सनातन वैदिक संस्कृती सर्वसमावेश आहे. या संस्कृतीने प्रत्येक सजीव निर्जीव घटकाची उपयोगिता लक्षात घेऊन तशी व्यवस्था काही हजार वर्षापूर्वी लावली आहे. या कावळ्याच्या बाबतीत एक आध्यात्मिक कथा आहे, ती आपण बघूया. कावळा पूर्वी देवलोकीचा गंधर्व होता. अतिशय सुंदर दिसणारा आणि सुमधुर गायन करणारा गंधर्व होता. कावळा पूर्वी देवलोकीचा गंधर्व होता. अतिशय सुंदर दिसणारा आणि सुमधुर गायन करणारा गंधर्व होता. त्याने एकदा त्याच्या मनात आलेल्या पाप वासनेमुळे चंद्रपत्नी स्पर्श केला. यावेळी क्रोधित होऊन चंद्रदेवतेने त्याला शाप दिला, हे गंधर्वा, तू अतिशय कुरूप काळा दिसशील, तुझा आवाज कर्कश होईल, रस्त्यावर उकिरडा घाण वेचशील, सगळीकडे तुझी हेटाळणी होईल. यावर गंधर्वाला आपली चूक समजली. तो भानावर आला आणि चंद्रदेवतेजवळ क्षमा याचना करू लागला. यावेळी देवाने त्याला उपशाप दिला. काही वर्षानंतर भगवान श्री विष्णू श्री राम अवतारात तुझ्या उरलेला दंड देऊन तुझा उद्धार करतील. तर आपण रामायणातील कथा बघूया. रामायण काळात प्रभू श्री राम, सीतामाता, लक्ष्मण हे वनवासात असताना या कावळ्याने पुन्हा आगळीक करून सीतामातेला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर श्री रामांनी दर्भ्याचा बाण मारून कावळ्याचा एक डोळा फोडला. कावळ्याने क्षमा याचना केली आणि त्याची हकीकत सांगितली. श्री रामांनी त्याला अभय दिले आणि त्याला काही वैशिष्ट्ये बहाल केली.
एका डोळ्याने तुला तिन्ही लोकांमधील दिव्य दृश्य पाहता येईल, जे अन्य कोणताही सजीव पाहू शकत नाही. ती दिव्य दृष्टी तुला प्राप्त होईल. कुणालाही न दिसणारे पितर, मृत आत्मे, सतत हेटाळणी करणारा मनुष्य मृत व्यक्तीचे श्राद्ध कार्य पिंडदान करताना तुझी विनवणी करेल. मनुष्याच्या पितरांसाठी पिंडदान केले जाईल तेव्हा तुझ्या नावाचा वेगळा पिंड दिला जाईल. तू पिंडाला स्पर्श केल्यामुळे मनुष्याचे पितर समाधान पावतील. यावेळी मनुष्य का का काव काव अशी साथ घालून तुला बोलवेल. पितरांच्या मुक्तीचा आणि मनुष्याचा मानसिक समाधानाचा मार्ग तुझ्यापासून सुरू होईल. याप्रमाणे गेली अनेक युगे कावळा आणि पिंडदान हे समीकरण सुरू आहे आणि यापुढे ते सुरूच राहील, कारण ही योजना निसर्गताच आहे. कावळ्याकडे असलेले हे वैशिष्ट्य अन्य कोणत्याही सजीवामध्ये अजूनपर्यंत आढळलेले नाही. गणपतीनंतर येणारा पितृ पंधरवाडा हा कावळ्याच्या विणीचा हंगाम आहे. यावेळी जर कावळ्याला अन्न पाणी मिळाले तर कावळ्याची पुढील निपज चांगली होते. त्याचप्रमाणे त्यांना गरजेला अन्न पाणी देणाऱ्या माणसाच्या पुढील वंशाची निपज देखील निश्चित चांगली होते. निसर्ग किंवा पशुपक्षी कधीच उपकाराची परतफेड केल्याशिवाय राहत नाही. मनुष्य मात्र कृतज्ञ असतो, तो फक्त उपभोग घेत असतो, कधी निसर्गाचा, पशुपक्ष्यांचा, तर कधी दुसऱ्या मनुष्याचा. कावळ्याच्या विष्ठेमधून अनेक वृक्ष वाढतात, मोठे होतात. भगवान श्री हरी विष्णूच्या व्यंकटेश स्तोत्रामध्ये कागविष्ठेचे झाले पिंपळ अशा प्रकारची ओवी आहे. याच कावळ्याला श्री विष्णूच्या स्तोत्रामध्ये महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. कावळ्याच्या विष्ठेमुळे वड, पिंपळ, उंबर, पायर, कडुलिंब हे वृक्ष वाढून प्रचंड मोठे होतात. या झाडांमुळे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मिती होऊन कार्बन डायऑक्साईड या झाडांकडून ग्रहण केला जातो. याशिवाय हे सगळे वृक्ष प्रचंड औषधी आहेत. आयुर्वेदात या झाडांना फार महत्त्व आहे. धार्मिक कार्यात वड, पिंपळ, उंबर, पायर या झाडांची पाने, साली तसेच समिधा यांचा वापर केला जातो. या शापित कावळ्याच्या विष्ठेपासून तयार झालेल्या वृक्षांची पाने, साली, समिधा या देवतांच्या पूजा, होम, हवन यासाठी वापरल्या जातात. त्या कशा वापरायच्या या बाबतीत कुणाच्याही मनात कसलीही शंका येत नाही.
ही व्यवस्था निसर्गाची आहे. प्रत्येकाचे शक्तिस्थान ओळखून निसर्गाने ही व्यवस्था लावली आहे. वडाचे झाड व मूळ यापासून तयार झालेले औषध ही स्त्रियांच्या मासिक पाळी तक्रारी, त्याचप्रमाणे अन्य लैंगिक समस्यांवर उपकारकारक आहे. यासाठी स्त्रियांनी वडाची पूजा करायची आहे. नित्य नियमाने आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. तसेच पती व मुलांसहित पूर्ण कुटुंब उत्तम दीर्घायुष्य पावेल. सात जन्म हाच पती मिळावा, दुसराच नको का, अशी कुचेष्टा आम्हाला अज्ञानातून सुचते. कावळ्यापासून कोणतीही गोष्ट लपवून राहत नाही. कुणी येणार किंवा जाणार असेल तर तो तसा शकून देतो. तो सत्य आहे. येणाऱ्या संकटांची चाहूल पहिल्यांदा कावळा लागतो मनुष्याला, त्याचप्रमाणे तो सतर्क करतो. पण आपल्याला कुणी जाग करतंय हे मनुष्याला हल्ली कुठे कळतंय. गणपतीचे वाहन उंदीर याला देखील संकटाची चाहूल लगेच लागते. मोठ्या नौका, जहाले यांच्यावर असलेले उंदीर मोठे वादळ येणार असले तर कोपऱ्यातून बाहेर पडतात. एकत्र येऊन मोठ्या मोठ्याने आभाळाकडे बघून ची ची करतात. ही सूचना असते की नौका जवळच्या किनारी भागात घ्या आणि बाहेर पडा. माणसाला समजले नाहीच तर उंदीर मात्र पाण्यात उड्या मारून जवळचा किनारा गाठतात. म्हणून पूर्वीच्या काळी मोठ्या व्यापारी प्रवास नौकेमध्ये उंदीर पाळले जात असत. संतांनी देखील पशुपक्ष्यांचं महत्त्व वेळोवेळी आपल्या रचनांमधून वर्णन केले आहे. पैल तो गे काऊ कोक ताहे शकून गे माये सांगता आहे. ही ओवी माऊली ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवली ती याच अभ्यासातून. रस्त्यावरील घाण वेचून सृष्टी स्वच्छ राखावी हा संदेश कावळा मनुष्याला देऊ पाहतोय. कावळा माना वाकड्या करून एका डोळ्यांनी जे पाहू शकतो ते आम्ही कितीही चष्मे दुर्बिणी लावल्या तरी पाहू शकत नाही. काव काव किंवा का का याचा एक संस्कृत आणि तामिळ अर्थ असा आहे की पितरांनो, आमचं रक्षण करा. कावळ्याला पिंड ठेवून काव काव का का म्हणणारी प्रत्येक व्यक्ती ही नकळत स्वतःच्या पितरांना कावळ्याच्या माध्यमातून विनवणी करते. हे आमच्या गेलेल्या पितरांनो, आमचे सदैव रक्षण करा. देवतांच्या कृपेप्रमाणे आपल्यावर पितरांची कृपा असणे अत्यंत महत्त्वाचे असते. ती असंतुष्ट असतील तर आपली अनेक कामे रखडतात, असंख्य विघ्ने येतात. पण पितरांची कृपा असेल तर आपल्याला घोर संकटांतून सुद्धा सावरता येते. आपल्या नकळत आपल्याला अन्य रूपात मदत करतात.
गेलेल्या पितरांना वर्षातून एकदा श्राद्ध कर्म करून अन्न पाण्याचा घास देणे खरंच अशक्य नक्कीच नाही. श्रद्धेने निष्ठापूर्वक केलेले कर्म निश्चित फलप्राप्ती देते. पण आम्ही शंका कुशंका उत्पन्न करून निष्ठाने श्राद्ध कर्म करीत नाही. अनाथ आश्रम, गरीब गरजू, देवळे, शाळा, सामाजिक संस्था, अन्य कोणत्याही घटकांना दान करणे, पैसे स्वरूपात मदत करणे यातून देखील समाधान पुण्यप्राप्ती नक्की मिळते. परंतु यातून आपल्या मृत पितरांची संतुष्टी होत नाही. मृत्यूनंतर आत्म्याचा पुढील प्रवास सुखावह व्हावा या कल्पनेतून सनातन वैदिक धर्माने श्राद्ध कर्म याची निसर्गतः योजना केली आहे. पिठाचा अथवा भाताचा दिलेला एक मोठा पिंड एक वर्षभरासाठी आपल्या पितर योनीला व्यवस्थित पुरतो. शास्त्रकर्त्यांनी ही योजना अभ्यासातून, अनुभवातून मांडली आहे. देवदेवतांचे धार्मिक कृत्य जितके महत्त्वाचे त्यातून जास्त महत्त्वाचे पितरांचे श्राद्ध कर्म आहे. देव सगळीकडे आहे, मग देवळात का जायचे? गेलेल्या पितरांचे श्राद्ध का करायचे? त्यांना कुठे पोचते? अशा प्रश्नांसाठी आधी त्याविषयी योग्य ही माहिती करून घ्या. हवा ही सगळीकडे असते, पण गाडी पंक्चर झाली की, टायरमधली हवा कमी झाली की पंक्चर काढण्यासाठी, हवा भरण्यासाठी पंपावर जावेच लागते. सगळीकडे हवा आहे म्हणून ती आपोआप टायरमध्ये भरली जाईल नाही ना? यालाच निसर्ग म्हणतात. तसंच देऊळ हे श्रद्धास्थान आहे म्हणून देवासाठी नाही तर केवळ स्वतःसाठी, मन शांतीसाठी देवळात जाणे लागते. असा आहे हा कावळा. या कावळ्याला दिव्य दृष्टी ही प्रदान झालेली आहे. तर या कावळ्याचे महत्त्व तुम्हाला मी पटवून देण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला ते पटलेच असेल. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.